नमस्ते, मी दिव्यांग भव्य क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष विजय काका बोलत आहे. माझ्या दिव्यांग बांधवाच्या अनेक दिवसापासून प्रलंबित असणाऱ्या मागण्या मान्य करण्यासाठी दिनांक 14/8/2020 रोजी दुपारी 12 वाजता मुंबई मंत्रालयाच्या गेटवर बोंबाबोंब आंदोलन लावलेलं आहे. याकरता महाराष्ट्र राज्यातील माझ्या तमाम दिव्यांग बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. तसेच राज्याचा अर्थसंकल्प सादर करत आहेत, त्या अर्थसंकल्प सादर करणाऱ्या उपमुख्यमंत्र्याला थोडीशी लाज वाटली पाहिजे. शेतकऱ्याच्या हितासाठी करताय, लाडकी बहिणीची योजना जाहीर करताय, परंतु माझ्या दिव्यांग बांधवाचे मागील 5 वर्षापासून 6,000 रुपये पेन्शनची आमची मागणी असताना तुम्हाला दिव्यांग बांधवाकड वकून सुद्धा बघता आले नाही. आंध्र प्रदेशात दिव्यांग बांधवाला 6,000 रुपये पेन्शन लागू केली, त्या धर्तीवर महाराष्ट्र शासनाने सुद्धा माझ्या महाराष्ट्र राज्यातील सर्व दिव्यांग बांधवाला 6,000 रुपये पेन्शन लागू केली पाहिजे. असे दिव्यांग मंत्रालय स्थापन केले. दिव्यांग मंत्रालय स्थापन होऊन 1.5 वर्षे झाले, परंतु कुठलाही निधी अजून एकाही दिव्यांग बांधवाला उपलब्ध झाला नाही. आमचे दिव्यांगाचे नेते माननीय बच्चू कडू यांना सुद्धा आमची विनंती आहे की आम्ही दिव्यांग बांधवांनी तुमच्यावर विश्वास टाकून दिव्यांग मंत्रालयाचे आपल्याला अध्यक्ष केले, परंतु आपण दिव्यांग बांधवाच्या हिताचे काम करू शकला नाही आणि आंध्र प्रदेश सरकारने 6,000 पेन्शन लागू केली तरी आपण बच्चू भाऊ दिव्यांगासाठी आवाज उठवा. आपण दिव्यांग बांधवाच्या हिताचे, दिव्यांग बांधवाला 6,000 पेन्शन, दिव्यांग बांधवाला राज्यात सर्वत्र राजकीय आरक्षण मिळाले पाहिजे, दिव्यांग बांधवाला 5% घरकुल कोटा राखीव ठेवून दिव्यांग बांधवाला घरकुल मिळाले पाहिजे. तसेच माझ्या दिव्यांग बांधवाला आणि दिव्यांग बांधवाच्या पाल्याला शिक्षण मोफत मिळाले पाहिजे. दारुदारी माझा दिव्यांग बांधव भिक्षा मागतो, त्यामुळे दिव्यांग बांधवाचे शिक्षण होत नाही आणि तसेच दिव्यांग बांधवाच्या पाल्याचेही शिक्षण होत नाही. याकरता शिक्षण मोफत केले पाहिजे. असे शासकीय जागा दिव्यांग बांधवाला घरकुलाकरता वाटली पाहिजे. असे गायरानाची हिलिंगची शेती दिव्यांग अनाथ आश्रमाला दिली पाहिजे. याकरता माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांना माझे सांगणे आहे की आपण जमिनीवर फरफडत असणाऱ्या दिव्यांग बांधवाकडे लक्ष द्या, अन्यथा दिव्यांग बांधवाच्या शक्तीचा अंत तुम्ही पाहू नका. माझा दिव्यांग बांधव खवळला तर आपल्याला मंत्रालयातही बसू देणार नाही. राज्याचा अर्थसंकल्प सादर करताय, दिव्यांग बांधवासाठी 1000 कोटी सुद्धा तुम्ही खर्च करू शकत नाही. अशी तरतूद असताना अर्थसंकल्पाप्रमाणे 5% दिव्यांग बांधवाकरता खर्च करण्याकरता जाहीर केले आहे, परंतु 5% अर्थसंकल्पात दिव्यांग बांधवाकरता खर्च होत नाही. यासाठी आम्ही पुढील काळात सुप्रीम कोर्टात ही याचिका दाखल करणार आहे आणि माझे माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि बच्चू कडूंना सुद्धा नम्रतेची विनंती आहे की आपण दिव्यांग बांधवाच्या हितासाठी आवाज उठवा. दिव्यांग बांधवाला 6000 पेन्शन झाल्याशिवाय माननीय मुख्यमंत्री ह्यांना मंत्रालयात सुद्धा बसू द्यायचे नाही. असे दिव्यांग बांधवांनी सर्वांनी एकजुटीने दिनांक 14/8/2024 रोजी मंत्रालयाच्या गेटवर बोंबाबोंब आंदोलनासाठी सर्वांनी उपस्थितीत राहावा.